नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बाबासाहेब बोबडे, कृषी तज्ज्ञ, Kaybeebioorganics Pvt Ltd Phaltan. सध्या आपण आलेलो आहेत अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यामधील जवळे कडलग या गावामध्ये. तर आपण सध्या आलेलो आहोत डाळिंब या पिकामध्ये. तर आपण जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याकडूनच आपण त्यांची ओळख आणि आपल्या प्रोडक्टविषयी त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर, आपली प्रथमतः ओळख करून द्यावी शेतकरी बांधवांना.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रकाश शिवराम देशमुख. तर माझे साधारणपणे एक 10 एकर डाळिंब आहे, 4,500 झाडं आहे. तर आत्ताच राजापूरमध्ये साहेबांची आणि आमची एक तिथं ओळख झाली आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आता इथं आलेलो आहे. त्यांची आणि माझी काय अगोदर काय ओळख नव्हती. हेच केबीचं जे काही त्यांचं प्रोडक्ट आहे म्हणजे त्याच्यावर म्हणजे यांची भेट व्हायच्या अगोदर मी 2 वर्ष ते वापरत होतो आणि मी त्यांना तिथं राजापूरमध्ये सांगितलं की बुवा मी हे प्रोडक्ट वापरतोय आणि त्याचे खरोखर इतके चांगले रिझल्ट आहे, म्हणजे तेल्यावरती इतके सुपर रिझल्ट आहे. मी 2 वर्षापासून हे वापरतोय. मला काय एक घारगावला मला एका शेतकऱ्यांनीच मला सांगितलं होतं की बुवा तुम्ही हे प्रोडक्ट वापरा आणि याच्यामधून तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. जो काही आपल्यावर खोडावरती तेल्या, काड्यांवरती तेल्या, तुम्ही वर्षातून हे 2 किंवा 3 जर स्प्रे घेतले तर याचा 100% रिझल्ट आहे. आज माझ्या प्लॉटवर बी बघा, कुठल्याही प्रकारचा तेल्याचा अटॅक नाही आहे खोडावरती, पण मी ते 2 किंवा 3 स्प्रे तर 100% वर्षातून घेतोच असतो. त्याच्यामुळं माझे एक शेतकरी मित्रांना एक आवर्जून माझं हे आव्हान आहे की हे प्रोडक्ट तुम्ही वापरून बघा, ट्रायल घ्या, तुम्हाला रिझल्ट 100% येणारच आहे, तो काही प्रॉब्लेम नाही आहे. पण याच्या माध्यमातून आपला शेतकरी वर्ग जो काही कंटाळलेला आहे तेल्या रोगाला आणि मर रोगाला, तो पूर्णपणे याच्यातून बाहेर जाईल अशी माझी शेतकऱ्यांना आव्हान आहे.